नमस्कार मित्रांनो, विशेष बोधकथामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कथेचं नाव आहे मोह-माया सुखाची. घनदाट जंगलात एक माणूस धावत होता. संध्याकाळ झाली होती, त्यामुळे अंधारात त्याला विहीर दिसली नाही आणि तो त्यात पडला. पडताना विहिरीवर लटकत असलेल्या झाडाची फांदी त्याच्या हातात आली. त्याने खाली पाहिले तर त्याचे डोळे पांढरे पडले, कारण चार अजगरं तोंड उघडून विहिरीत त्याच्याकडे बघत होते आणि दोन उंदीर त्याने धरलेल्या फांदीला कुरतडत होते. इतक्यात तिथे एक हत्ती आला आणि झाडाला जोरजोरात हलवू लागला. तो माणूस घाबरला आणि विचार करू लागला, अरे देवा, आता काय होणार? त्याच झाडावर मधमाशांचे पोळे होते. हत्तीच्या झाडाला हलवण्यामुळे मधमाशा उडू लागल्या आणि मधाचे काही थेंब खाली टपकू लागले. एक थेंब त्या माणसाच्या ओठावर पडला. तहानेने कोरडे पडलेल्या जिभेने त्याने ओठांना स्पर्श केला, तेव्हा त्या मधाच्या थेंबात अप्रतिम गोडवा होता. काही क्षणांनी मधाचा आणखी एक थेंब तोंडात पडला. आता तो मधाच्या गोडव्यात इतका मग्न झाला की तो त्याच्या समस्या विसरला. तेवढ्यात भगवान शिव आणि माता पार्वती त्यांच्या वाहनाने त्या जंगलातून निघालेले होते. त्यांची दयनीय अवस्था पाहून माता पार्वतीने भगवान शिवाला त्याला वाचवण्याची विनंती केली. भगवान शिव त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, मी तुला वाचवीन, माझा हात धर. तो माणूस म्हणाला, मला अजून एक थेंब मध चाटू दे, मग मी तुझ्याबरोबर निघेन. एक थेंब, मग दुसरा थेंब आणि प्रत्येक थेंबानंतर पुढच्या थेंबाची वाट पाहत राहतो. शेवटी दमून भगवान शिव निघून जातात. आता तुम्ही कल्पना करू शकता की त्या व्यक्तीचे काय झाले असेल. तो माणूस ज्या जंगलात जात होता ते जग म्हणजेच अंधार आहे, अज्ञान आहे. झाडाची फांदी म्हणजे वय आहे, ज्याला रात्रंदिवस नावाचे उंदीर चावत आहेत. अभिमानाचा मदमस्त हत्ती झाड उपटण्याचा प्रयत्न करत आहे. मधाचे थेंब म्हणजे सांसारिक सुख आहेत. यामुळे माणूस धोक्याकडे दुर्लक्ष करून त्या धोक्यापासून दूर जाणाऱ्या मार्गापासून दूर जातो. त्यामुळे सुखाच्या मायाजालात अडकलेल्या माणसाला देवही वाचवू शकत नाही.